तुम्हाला सांगायचं वाचकांना म्हणजे प्रेक्षकांना म्हणजे की राज्यभरामध्ये सगळीकडे अशीच बोंब आहे. काय बोंब आहे तर शिवसेनेचा जो एकनाथ शिंदे गट आहे आणि Ajit Pawar यांचा राष्ट्रवादीचा जो एक गट आहे तो भाजपसोबत सत्तेत आहे आणि ह्या विशेषतः भाजपसोबत, विशेषतः Ajit Pawar यांच्यासोबत आपण निवडणुका लढवू नयेत याविषयी भाजपच्या कार्यकर्त्यांची फार मोठी तक्रार आहे आणि Ajit Pawar यांच्यामुळेच आपलं नुकसान होतंय अशा पद्धतीचाही सूर राज्यभरात अनेक ठिकाणी आहे. आणि दुसऱ्या बाजूला आपण बघितलं की काल मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये का 2-3 कालची मंत्रिमंडळाची बैठक असेल, त्याच्या अगोदरची बैठक असेल, तर मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये सुद्धा अजितदादा यांच्यावरून खटके उडवू लागलेले आहेत. म्हणजे जे तानाजी सावंत जे मंत्री आहेत, आरोग्य खात्याचे मंत्री आहेत, शिक्षण मंत्री दीपक केसरकर आहेत, यांनी अजितदादांनी एक जाहिरात केली की जी लाडकी बहीण योजना आहे ते एकच वादा अजितदादा, म्हणजे अजितदादांचा वादा अशा पद्धतीच्या घोषणा जाहीर सभांमध्ये दिल्या जात आहेत. आणि ही योजना जी आहे ही मुख्यमंत्र्यांची योजना आहे, सगळ्या सरकारची योजना आहे. असं असताना अजितदादांचंच नाव का घेतलं जातंय असं तानाजी सावंत आणि दीपक केसरकर या दोघांनी आक्षेप घेतला होता कालच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये. त्याच्या अगोदरच्या एका बैठकीमध्ये तर तानाजी सावंत फारच जहरी बोलले. ते बोलले की आम्ही मंत्रिमंडळाच्या बैठकीत Ajit Pawar यांच्यासोबत बसतो, परंतु बाहेर आल्यानंतर उलट्या होतात. म्हणजे तुम्ही यावरून समजू शकता की दीपक केसरकर असतील किंवा तानाजी सावंत असतील, हे फार ज्युनियर मंत्री आहेत, एवढे ताकदीचे मंत्री नाहीत, यांनी फार काय मोठे दिवे लावलेले नाहीत. दीपक केसरकर तर हे पूर्वी राष्ट्रवादीमध्ये होते, Ajit Pawar त्यांचे नेते होते आणि असे हे ज्युनियर नेते ज्यांना आपल्या खात्यामध्ये फार चांगलं काम करता आलेलं नाही, खात्यामध्ये सगळा शिमगा आहे. दीपक केसरकरांकडे तर शिक्षण खातं इतकं चांगलं खातं आहे आणि हे खातं त्यांना नीट चालवता येत नाही. आणि दुसऱ्या बाजूला ते अजितदादासारख्या एवढ्या मोठ्या ताकदीच्या नेत्यावर खालच्या पातळीवर जाऊन किंवा भर मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये आक्षेप घेतात, त्यांची निंदा करतात. यावरून आपण लक्षात घेऊ शकतो की अजितदादांची अवस्था किती वाईट झालेली आहे. अजितदादा ज्यावेळी Sharad Pawar यांच्या पंखाखाली जुन्या राष्ट्रवादीमध्ये स्वतःची प्रगती करत होती, त्यावेळी त्यांचा एक दरारा होता, त्यांचा मोठा एक असा आरा होता आणि ते कुणालाही ते दरडावले तर समोरची लोक कुठल्याही पक्षाचे असू द्या, सत्ताधारी पक्षाचे असू द्या, विरोधी पक्षातले असू द्या, अधिकारी वर्ग असू द्या, ते अजित पवारांना प्रचंड घाबरायचे. आता अजित पवारांची ती ताकद राहिलेली नाही, अजित पवारांची ती धमक राहिलेली नाही. त्यांनी धमक दाखवण्याचा प्रयत्न केला तरी लोक त्यांना त्यांचं ऐकत नाहीत. म्हणजे तानाजी सावंत आणि दीपक केसरकरांसारखं ज्युनियर नेता ज्याची पात्रता नाही असे असे मंत्री अजितदादांवर गुरगुरतात. यावरून आपण लक्षात घेऊ शकतो की अजितदादांची ताकद किती कमी झालेली आहे. यापूर्वी शरद पवारांच्या पंखाखाली ते लोकांना गुरगुरायचे, शरद पवारांचा पुतण्या म्हणून लोक सहन करायचे. आता ती परिस्थिती राहिलेली नाही. आता Ajit Pawar हे एकटे पडलेले आहेत आणि त्याच्यामुळे त्यांची पूर्वीसारखी ताकद राहिलेली नाही. दुसरं असं की केवळ म्हणजे मी आता बोललो तसं की त्यांची स्वतःच्या पक्षात असेल, सरकारमधल्या अन्य दोन्ही BJP आणि शिवसेना गटाच्या पक्षामधली असेल, अधिकाऱ्यावर असेल, अशी त्यांची ताकद राहिलेली नाही, त्यांचं वर्चस्व राहिलेलं नाही. तसंच जनतेवर सुद्धा त्यांचं ते गारूड राहिलेलं नाही, जनतेचाही विश्वास उडालेला आहे. Ajit Pawar यांनी त्यांचा पक्ष सोडून जायला नको होतं. शरद पवारांना पक्ष सोडून म्हणण्यापेक्षा Sharad Pawar यांना सोडून जायला नको होतं अशी एक जनभावना आहे. त्यांच्या मागे ED असेल, इन्कम टॅक्स असेल, याचा ससेमिरा लागला होता. हे होत असताना अजित पवारांनी एक वेळ तुरुंगात जाणं पसंत करायला पाहिजे होतं, परंतु त्यांनी भाजपसोबत हात मिळवणी करायला नाही पाहिजे होती, कारण राष्ट्रवादी काँग्रेस आणि भाजप यांची विचारसरणी पूर्णपणे भिन्न आहे आणि या भिन्न विचारसरणीसोबत Ajit Pawar यांनी हिंदुत्ववादी विचारसरणीसोबत हात मिळवणी केली, हे अत्यंत चुकीचं आहे, हे लोकांची सुद्धा भावना आहे. त्याच्यामुळेच लोकसभा निवडणुकीमध्ये अजित पवारांचा बारामती मतदारसंघामध्ये त्यांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांचा दारुण पराभव झाला. सुनील तटकरे हे एकमेव खासदार कसेबसे निवडून आले, तेही त्यांचे तिथले काय स्थानिक राजकीय गणित आहेत म्हणून ते निवडून आले. आता विधानसभा निवडणुकीमध्ये Ajit Pawar यांचे म्हणजे 10, 15, 20 तरी आमदार निवडून येतील की नाही अशी बिकट स्थिती आहे. आता त्यांच्याकडे समजा 40 आमदार आहेत असं बोललं जाते, त्यातले अनेक आमदार परत शरद पवारांच्या पक्षात येऊन शरद पवारांच्या पक्षाचं तिकीट घेतील अशी स्थिती आहे. आणि जे कोणी राहतील त्यातले बहुतांश आमदार निवडणुकीत त्यांचा पराजयच होईल असं एक वातावरण आहे. कारण जनतेला अजित पवारांचं हे बंड, अजित पवारांची ही फुटी अजित पवारांनी केलेली ही फूट अजिबात आवडलेली नाही. विशेषतः Sharad Pawar यांच्या पाठीत खंजीर खुपसला अजित पवारांनी, हे लोकांना आवडलेलं नाही. ज्या शरद पवारांनी अजित पवारांना लहानाचं मोठं केलं, त्यांना आपला जो राजकीय वारसा आहे तो शरद पवारांनी अजित पवारांना दिला होता. म्हणजे शरद पवारांनंतर त्यांचा जो काही राजकीय वारसा होता, त्यांचा राजकीय सगळी सूत्र अजित पवारांकडेच येणार होते. असं असताना केवळ घाबरून भित्रेपणाने आपल्याला तुरुंगात जावं लागेल या भीतीपोटी जे ते काय पळाले आणि बरं गेले ते गेले, पक्ष फोडून गेले, मोठमोठे नेते त्यांनी घेऊन गेले आणि 40 आमदार घेऊन गेले. म्हणजे जवळजवळ शरद पवारांचा पक्ष त्यांनी रिता केला आणि ते भाजपसोबत चुकीच्या पद्धतीने त्यांनी युती केली. परंतु हे लोकांना आवडलं नाही. राष्ट्रवादीचा जो सच्चा कार्यकर्ता असेल त्यांना आवडलं नाही आणि भाजपच्याही लोकांना आवडलं नाही की असली ब्यात आपल्याकडे कशाला, असं राष्ट्रवादीचे भाजपचे कार्यकर्ते म्हणतायत. आणि त्याच्यामुळे अजित पवारांचं ना घर का न घाट का अशी अवस्था झालेली आहे. त्यांच्या कुटुंबामध्ये अजित पवारांना काही मान सन्मान राहिलेला नाही, कुटुंब नाराज आहेत, राष्ट्रवादीचे तळागाळातले कार्यकर्ते नाराज आहेत, भाजप त्यांना स्वीकारायला तयार नाही. अशा चौफेर बाजूने Ajit Pawar यांची कोंडी झालेली आहे आणि त्याच्यामुळे Ajit Pawar यांचा हा विधानसभेतला जो प्रवास आहे तो अत्यंत खडतर आहे. त्यांनी कितीही गुलाबी गुलाबी करण्याचा प्रयत्न केला तरी त्यांनी जे काय काळे प्रकार केलेले आहेत, त्यांचे जे काय काळे धंदे आहेत, त्या काळे धंद्यांवर गुलाबी जॅकेट चढवलं म्हणून लोकांना ते आवडतीलच असं नाही. जसं आपल्याकडे एक म्हण आहे, सुविचार आहे, शाळेमध्ये तो शिकवला जातो की जो कावळा असतो त्या कावळ्याला कितीही साबण लावला तरी त्याचा काळा रंग काही जाणार नाही. त्याच्यामुळे अजित पवारांनी त्यांची प्रतिमा निर्माण करण्यासाठी, प्रतिमा संवर्धन करण्यासाठी कुणालाही कॉन्ट्रॅक्ट दिलं, गुलाबी रंग चढवला, 200 कोटी खर्च केले, तरी त्याच्यामुळे त्यांच्याविषयी जनतेच्या मनात जी नाराजी निर्माण झालेली आहे ती ह्या 200 कोटींनी काही उजळून येणार नाही. त्यांनी बारामती लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीमध्ये प्रचंड पैसा वाटला होता, तरीही ते त्यांनी सपाटून मार खाल्ला. याउलट सुप्रियाताईंचा एक नवा चेहरा लोकांच्या समोर उजळून निघालाय. म्हणजे Ajit Pawar दमदाटी करत असताना, धमक्या देत असताना, सरकारी यंत्रणेचा दुरुपयोग करत असताना सुप्रियाताई सुळे मात्र अतिशय सनदशीर मार्गाने त्यांनी ती निवडणूक लढवली. त्यांनी कुणाविषयी वाईट शब्द काढले नाहीत, कुठे दादागिरी केली नाही, त्यांनी आपण Sharad पवारांची लेक आहे म्हणून मी कशीही वागेल असा आव आणला नाही. अतिशय चांगल्या पद्धतीने त्यांनी प्रचार केला, सामान्य लोकांच्या मनामध्ये घर करण्याचा प्रयत्न केला. म्हणून Supriya Sule यांना लोकांनी स्वीकारलं, बारामतीच्या लोकांनी स्वीकारलं आणि अजित पवारांना नाकारलं. आणि हाच ट्रेंड जर विधानसभेमध्ये जर दिसला आणि अजित पवारांचा जर बारामती विधानसभा मतदारसंघात जर पराभव झाला तर अजित पवारांची ही फार मोठी नाचक्की तर असेलच, परंतु त्यांचं राजकीय करिअरसुद्धा बर्बाद होईल अशा पद्धतीचं सगळं चित्र आहे. भाजपसुद्धा त्यांच्याही लक्षात आलं आहे की आपली काय आता सत्ता येणार नाही, एकनाथ शिंदेच्याही लक्षात आलेलं आहे आपली काय सत्ता आता येणार नाही. पण म्हणजे सगळे कपडे तर आता निघणारच आहेत विधानसभा निवडणुकीत, परंतु किमान लंगोट तरी वाचावं यासाठी भाजपचा आटापिटा चाललेला आहे. आणि हे लंगोट कसं वाचवतील हेच पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. आता घोडं मैदान फार लांब राहिलेलं नाही, 3-1 महिन्यात निवडणुका होतील असं चित्र आहे. कितीही निवडणुका पुढं ढकलण्याचा प्रयत्न केला भाजपने आपल्या सत्तेचा दुरुपयोग करून, तर जेवढ्या ते पुढं ढकलतील तेवढे त्यांच्या विरोधात वातावरण लोकांच्या मनामध्ये होणार आहे. त्याच्यामुळे निवडणुका ते पुढं ढकलतील असं मला वाटत नाही. ते शहाणपणाने संविधानानुसार जे त्यांना वेळेत निवडणुका घेणं बंधनकारक आहे, नोव्हेंबर महिन्यात कुठल्याही परिस्थितीत निवडणुका व्हायलाच पाहिजेत, ते घेतील असं आपण आशा करूयात. तूर्त भाजप, राष्ट्रवादी आणि राष्ट्रवादी म्हणजे अजित पवारांचा गट आणि एकनाथ शिंदेची शिवसेना ह्या तिन्ही पक्षांच्या महायुतीसमोर जे मोठं संकट वाढून ठेवलेलं आहे त्या संकटाला ते कसे पुढच्या 3-4 महिन्यात सामोरे जात आहेत हे पाहणं मोठं उत्सुकतेचं ठरेल. धन्यवाद.
अशाच आणखी महत्त्वाच्या घडामोडींसाठी लयभारीच्या यूट्यूब आणि फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.